नमस्कार मित्रांनो, शिवा 20 सप्टेंबर प्रोममध्ये शिवा घरी येते आणि कीर्ती तिच्यावर तुटून पडते आणि म्हणते, जेव्हा ती दिव्या गणपतीच्या दुसऱ्या दिवशी घरी आली होती ना, तेव्हा तिने अशूला घरी पाठवायला हवं होतं. शिवा म्हणते, सॉरी सीताई. सीता म्हणते, ह्यावेळेस तुझ्या चुकीला माफी नाही. ह्या घरात जर आम्ही दोघी राहणार असू, त्या मुलीचं तोंड मला बघायचं नाही. आता घरामध्ये घुंगट घेऊन एक बाई येते. ती पहिले कीर्तीला दिसते, पण तिथून पळ काढते. कीर्ती म्हणते, अरे कोणी? आता तिच्या मागे पळत जाते, पण शिवा पळता पळता सुहासला धडकते आणि सुहास सोफ्यावर पडतो. तो कसाबसा उठतो आणि म्हणतो, अरे कोणी? तो बघणार तेवढ्या शिवा तिथून पण पळ काढते. ते हॉलमध्ये जाते तर भाऊ आणि लक्ष्मण बघतात. लक्ष्मण म्हणतो, आपल्या घरात कोणी नवीन आलं आहे का? तेवढ्या सीता येते आणि म्हणते, कोण आहेस तू आणि आमच्या घरात कशी शिरली? कीर्ती म्हणते, हो ना, ही घरात आलीच कशी? पण अशी मात्र हळूच डुकून डुकून बघत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.